सध्या सिन्नर शहरातील विविध भागातील बांधकाम साईटवरील बांधकाम व्यावसायिकांचे स्टील चोरीचे प्रमाण वाढले असून त्यात इंजिनियर, घरमालक यांचे अतोनात नुकसान होत आहे. खास करून शहरातील प्रकाशनगर, विजयनगर, द्वारकानगर आदींसह इतरही ठिकाणाहून सुमारे दोन दोन लाखांचे स्टील चोरीला गेले आहे. त्याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हे चोर साईटवरील सिक्युरिटीला दमबाजी करून जीवे मारण्याची धमकी देत चोरी करून नेत आहे. या प्रकरणातून गंभीर स्वरूपाचा गुन्हा देखील घडण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने शहरातील क्रेडाई संस्थेच्या बांधकाम व्यावसायिक व इंजिनियर यांनी एकत्रित येत शुक्रवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सिन्नर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांची भेट घेत शहरात पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी व संबंधित चोरांचा बंदोबस्त करावा अशा प्रकारचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी क्रेडाईचे अध्यक्ष समाधान गायकवाड, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर इलक, उमेश उगले, सचिन हगवणे, सोपान परदेसी, पोपट बिन्नर, गोरख कांदे, सुदर्शन सांगळे, सचिन वाघ, बाळासाहेब केदार, शरद इलक, गोरक्षनाथ म्हस्के, गजानन जगताप आदींसह जयंत बाबू आव्हाड उपस्थित होते. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
आम्ही आता आमच्या म्हणजे पोलीस स्टेशनला आलो होतो. या संदर्भामध्ये की आता आपल्या जे प्रकाशनगर, विजयनगर किंवा इतर भागामध्ये या आत्ता आम बऱ्याच बिल्डरांच्या साईटवर चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या संदर्भामध्ये इथून काही व्यवस्थित अशी चौकशी व्हावी, कोण कसं काय करतं याचा खुलासा व्हावा, यासाठी आम्ही सर्वजण पोलीस स्टेशनला एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. तरी इथं म्हणजे साहेबांना भेटून त्याची सविस्तर आम्ही माहिती दिलेली, तर त्याच्यावर चौकशी व्हावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.
गेल्या पंधरा वीस दिवसापासून सिन्नर शहरामध्ये बांधकाम व्यावसायिकांच्या साईटवरून जे बांधकामाला वापरलं जाणारं स्टील आहे याचे चोरीचे प्रमाण सध्या वाढलेलं आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये जवळजवळ चार पाच साईटवरती आमच्या बांधकाम व्यावसायिकांचं स्टील चोरीला गेलेलं आहे. काही ठिकाणी रात्रीचे काही लोक असे तिथं निदर्शनास आलेले चोर, परंतु ते आठ दहा लोक असतात आणि एक वॉचमॅन किंवा एक माणूस त्याला प्रतिकार करू शकत नाही. तर त्यासाठी आम्ही क्रीडा सिन्नरच्या वतीनं आत्ताच पी आय साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही त्यांच्याकडे मागणी केली की आपण पेट्रोलिंगचं प्रमाण वाढवलं पाहिजे आणि सिन्नर शहरामध्ये गस्त घालून या चोरांना अटकाव करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आणि लवकरात लवकर या विषयाचा निर्णय लागला पाहिजे, कारण हे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि सिन्नरमधली कायदा आणि सुव्यवस्था त्यामुळं जरा खराब होते असं आम्हाला वाटतंय. तर या संदर्भात साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की ते याच्यावरती आता ठोस असं कारवाई करून लवकरच या विषय मार्गी लावतील.
सिन्नर शहरात स्थापन झालेल्या क्रेडाई नावाच्या बिल्डर्स असोसिएशनच्या वतीने आज त्यांचे अध्यक्ष समाधानजी गायकवाड आणि त्यांच्या संपूर्ण टीमबरोबर पोलीस निरीक्षक राजेश कुटे साहेबांना निवेदन देण्यात आलं. सिन्नर शहरामध्ये बिल्डरांच्या साईटवर असलेलं बांधकामाच्या स्टील हे मोठ्या प्रमाणात चोरी होऊ लागलेलं आहे. काही बिल्डरांच्या साईटवर एका रात्रीत तीन तीन लाख रुपयाच्या स्टीलची चोरी झालेली आहे आणि हे चोरीचं प्रमाण दिवसागणिक वाढत चाललेलं आहे. याच्यावर कुठेतरी अंकुश ठेवावा यासाठी हे सर्व बिल्डर आज कुटे साहेबांना भेटायला आले. खरं तर चोरी करणारे बरेचसे लोक हे साईटच्या वॉचमनला दिसले सुद्धा, परंतु दुर्दैवाने म्हणा का काय म्हणा, हे सर्व चोर आपला चेहरा पूर्णपणे झाकून ठेवतात. ज्या गाडीमध्ये स्टील चोरी केलं जातं त्या गाडीची नंबर प्लेटसुद्धा काढून टाकली जाते आणि त्यामुळे चोर दिसणारा जरी असला आणि गाडी दिसत जरी असली तरी चोराची आणि गाडीची ओळख पटणं अशक्य होऊन जातं. आणि म्हणून त्या अनुषंगाने बिल्डरांच्या संपूर्ण साईटवर सिन्नर शहरामध्ये अनेक ठिकाणी पोलिसांची गस्त तर होतेच, परंतु त्याचबरोबर बिल्डरांच्या साईटवर सुद्धा गस्त व्हावी यासाठी आज निवेदन देण्यात आलं. त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी या चोऱ्या केलेल्या आहे त्या चोरांना लवकरात लवकर पकडून त्यांना शिक्षा व्हावी अशा प्रकारचं निवेदन कुटे साहेबांना दिलं. कुटे साहेबांनी सुद्धा या प्रकरणात गांभीर्याने आणि अतिशय त्वरित पद्धतीने लक्ष घालू असं आश्वासन दिलं.